satyavati राजमाता असूनही दुःखी होती. किंदम ऋषींच्या शापाने दुःखी होऊन धृतराष्ट्राकडे राज्याची जबाबदारी सोपवून पांडू आपल्या दोन्ही पत्नी कुंती आणि माद्रीसह वनात निघून गेला होता. ऋषींकडून पाच पांडवांच्या जन्माची बातमी ऐकून सर्वत्र आनंद पसरला होता. इकडे हस्तिनापुरात महाराज धृतराष्ट्रालाही शंभर पुत्र झाले होते. परंतु तो हे विसरला होता की हे राज्य पांडूचे आहे. त्याचे पुत्र दिवसेंदिवस उद्दाम होत चालले होते. अर्थातच सर्वांना आणि दुर्योधनाला साथ होती गांधारपुत्र Shakuni ची. परंतु satyavati आणि भीष्म अजूनही शांत होते. जे घडत होतं ते बघण्याशिवाय त्यांच्यापुढे काहीही पर्याय नव्हता. दुर्योधन तर सर्वांकडून स्वतःला बळजबरीने युवराज म्हणून घेत होता. दुःशासन आणि इतर सर्वजण पण राजपुत्र म्हणूनच वावरत होते. dhrutrashtr तर पुत्रप्रेमाने आंधळा झाला होता आणि Gandhari सर्वांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करायची, पण तिला कोणी महत्त्वच देत नव्हते. एके दिवशी विचार करत असताना सत्यवतीने पाहिले की तिचे काही कोळी बांधव दरबारात आले होते. ती दरबारात गेली तेव्हा तिला समजले की Shakuni त्यांना दोषी म्हणत होता आणि कोळी बांधव दुर्योधन आणि दुःशासन यांची तक्रार करत होते. सत्यवतीला प्रकरण काय आहे हे समजले नाही, परंतु धृतराष्ट्राने विचार न करता अंधपणाने लगेच सर्वांना मृत्यूदंड दिला. एक साथ इतक्या सगळ्या कोळी बांधवांना मृत्यूदंड ऐकताच सत्यवतीच्या अंगावर काटा आला. तिने धृतराष्ट्राला आवाज दिला, पुत्र. Shakuni मध्येच म्हणाला, राजमाता, आपण दरबारात आहात आणि आपल्यासमोर आपले पौत्र नाही तर महाराज dhrutrashtr आहेत. vidur रागानेच म्हणाला, गांधारपुत्र, आपण हस्तिनापूरच्या दरबारात उभे आहात आणि राजमातासमोर बोलण्याचं धाडस करत आहात. dhrutrashtr म्हणाला, शांत. तुम्हाला सर्वांना जर राजद्रोहाच्या आरोपापासून आणि मृत्यूदंडापासून वाचायचे असेल तर त्वरित हस्तिनापूरचा त्याग करा. त्याने आज्ञा दिली तसे सर्व कोळी बांधव मान खाली घालून दुःखाने तेथून निघून गेले. satyavati अस्वस्थ झाली. तिने विचार केला, हस्तिनापूरचे भविष्य चुकीच्या हातात तर नाही ना?
पांडू हाच उत्तम पर्याय होता, पण तो आहे कुठे? बारा वर्षे झाली. कुंती, माद्री, त्यांचे पुत्र आहेत कुठे? नक्कीच पांडू आणि कुंतीने त्यांना योग्य तेच संस्कार दिले असतील. पण धृतराष्ट्रही माझाच पौत्र होता ना? मग हे योग्य नाही. मला आता या बाबतीत धृतराष्ट्राशी बोलणे गरजेचे आहे. satyavati लगेच धृतराष्ट्राकडे जाऊन त्याला म्हणाली, dhrutrashtr, आज जे तू केलं ते योग्य नाही असे मला वाटते. dhrutrashtr उपहासाने बोलला, मला असं वाटतं की तुम्ही हे विसरला आहात की तुम्ही एक राजमाता आहात, मत्स्यकन्या नाही. satyavati रागाने ओरडली, dhrutrashtr. dhrutrashtr म्हणाला, हळू मातामही, आम्ही बारा वर्षापासून राज्य चालवत आहोत. आम्हाला आता कोणाच्याही सल्ल्याची गरज नाही. अपमान सहन न होऊन satyavati नदीकाठी गेली. तिथे तिला ते कोळी बांधव दिसले. त्यातला प्रमुख म्हणाला, satyavati, एक भाऊ म्हणून सांगतो, अजूनही वेळ गेली नाही. महाराज पांडू यांना परत आण. त्यांचे पुत्रही त्यांच्यासारखेच सुसंस्कारी असतील. vidur आणि satyavati पांडूला परत आणण्यासाठी निघाले, परंतु त्यांना पांडू आणि माद्रीच्या निधनाची वार्ता समजली. satyavati आता त्यामुळे खूपच दुःखी झाली.